चला चला चला
शाळेला चला.
आमचं नाटक चला चला चला
बघायला चला. शाळेला चला.
आमचं नाटक
बघायला चला.
अरे प्रज्वल, चाललास कुठे?
आम्ही चाललोय साक्षरता दिंडीला.
साक्षरता दिंडी ती काय असते?
आज आहे 8 सप्टेंबर.
8 सप्टेंबर, 8 सप्टेंबर.
आज आहे विश्व साक्षरता दिन.
साक्षरता दिन, साक्षरता दिन.
नमस्कार मित्रांनो, आज आहे साक्षरता दिन. इयत्ता नववीचा वर्ग आपल्या समोर सादर करत आहे एक नाटिका. नाटिकेचे नाव आहे साक्षरतेचे महत्व. चला तर पाहूया एक आपली नाटिका.
देशाचा होईल विकास
घेऊनी साक्षरतेचा ध्यास.
देशाचा होईल विकास
घेऊनी साक्षरतेचा ध्यास.
अरे समर्थ, शाळेची वेळ झाली, चल शाळेला जाऊ.
पहिला आपण गोत्या खेळून शाळेत उशिरा पोहोचले तरी चालेल.
अरे हे काय मुलांनो, आज तुम्ही शाळेला गेला नाहीत?
हो काका, रोज शाळेत जाऊन कोणाचं भलं होतंय?
पण काका, खेळण्यामध्ये जी मजा आहे ती शाळेत कुठली?
पाहिलं पाहिलं, मुलांच्या शिक्षणाकडे पालकांनी किती लक्ष द्यायला हवे ते. जबाबदार पालकांचे लक्ष
मुलांचे उत्तम शिक्षण.
जबाबदार पालकांचे लक्ष
मुलांचे उत्तम शिक्षण.
हॅलो बाबा, माझं प्रमोशन झालंय.
काय? मोठ्याने बोल.
अहो, प्रमोशन झालंय, प्रमोशन. ठेवतो फोन, नंतर करेल, घाईत आहे खूप.
अरे देवा, प्रमोशन झालं. जुलाब झाला ऐकलं होतं. प्रमोशन हा कोणता रोग म्हणायचा?
नमस्ते काका, जयसा मुंबईहून काही फोन कसा आहे तो?
फोन तर आला होता बेटा, पण जयेशला प्रमोशन झालंय. हा कोणता रोग म्हणायचं?
अहो काका, प्रमोशन हा काही रोग नाही. प्रमोशन म्हणजे बढती हो. अभिनंदन काका, जयेशचा आणि तुमचंही.
पाहिलं काका, जर आज शिकले असते तर असा गोंधळ झाला नसता. अज्ञानात आपली अधोगती,
शिकण्यात आहे खरी प्रगती.
अज्ञानात आपली अधोगती,
शिकण्यात आहे खरी प्रगती.
अरे रामू, जरा बिस्किट आण बघू.
आणतो की मालक, हे घ्या मालक.
अरे रामू, हे काय? तुला किती वेळा सांगितलं, बिस्किट एखाद्या वस्तू प्लेट मध्ये आणावी, हातात नव्हे. म्हणून तुला सारखं सांगत असतो, जरा शिक म्हणून.
मालक, आता या वयात शिकून काय उपयोग?
बरं बरं, बिस्किट दे. अरे रामू, जरा बुटा आण बघू, मला बाहेर जायचंय.
हो मालक, आणतो.
अरे रामू, तू प्लेट मध्ये बुट का बरं आणली तुला?
मालक, तुम्हीच तर म्हटला होतात एखादी गोष्ट प्लेटमध्ये आणावी म्हणून.
अरे वेड्या, तुला अरे म्हणून तुला सारखं सांगत असतो, जरा शिक म्हणून.
शिक्षणाला नाही अट वयाची.
शिकून करू प्रगती स्वतःची.
शिक्षणाला नाही अट वयाची.
शिकून करू प्रगती स्वतःची.
अरे आयुष, माझं जरा डोकं दुखतंय, मेडिकल मध्ये जाऊन औषध तरी आण.
आत्ता आणतो बाबा. अहो काका, बाबांचं डोकं दुखतंय, औषध द्या.
हो, थांब देतो. तर हे औषध 2 चमचे बाबांना हलवून हलवून दे.
किती पैसे झाले?
40 रुपये. आयुष, आणलीस का औषध?
आत्ता देतो बाबा.
अरे मूर्खा, हे काय करतोस?
अहो काका, मेडिकल वाले काका म्हणाले औषध हलून हलून दे.
अरे वेड्या, औषधाला हलवून, माणसाला नव्हे.
पाहिलं, शाळेत जाऊन व्यवस्थित शिक्षण घेणं हे किती गरजेचं आहे. चला तर मग आजपासून एक संकल्प करू.
संकल्प करू, संकल्प करू.
आमचा भारत साक्षर करू.
साक्षर करू, साक्षर करू.
आणि या भारताला 100% साक्षर करायचे असेल तर आपल्याला काय करावे लागेल? सोडा सगळे बहाणे.
अभ्यास करा नेटाने.
सोडा सगळे बहाणे.
अभ्यास करा नेटाने.
धन्यवाद.